नमस्कार. आज आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती आपण बघणार आहोत आज रोमन अंक. पण सर्वप्रथम गणपती बाप्पा, गणपती बाप्पाला आज तिसरा दिवस आहे. गणपती बाप्पाचं आपल्या याकडे पण आगमन झालेलं आहे. तर आज गणपतीची आरती करून नवीन विषयाला आपण सुरुवात करणार आहेत, जे म्हणजे रोमन अंक. आजपर्यंत तुम्ही संख्या चॅप्टर शिकलेला आहात मुलांनो. त्या संख्या चॅप्टरमध्ये तुम्हाला असे काही प्रश्न आलेले तर मग तुम्हाला जर विचारतात, बाबा रोमन अंक म्हणजे काय, रोमन अंक तुम्हाला देतात, एल म्हणजे काय, काय एल म्हणजे काय, पोराला वाटतं एल एल म्हणजे आपलं इंग्लिशमधलं अल्फाबेटिकलमधलं एल, पण असं येतं एल गुणिले यम बरोबर आहे किती? पोरगं म्हणतो एल अधिक यम, काय रे बाबा हे कळतच नाही, एल यम, पोरगं म्हणतं एल यम. पण गाढवा, हे रोमन अंक आहेत. हे रोमन अंक कशा प्रकारे येतात, काय येतात, त्या गोष्टी आपल्याला सविस्तर बघायच्यात. एकदा रोमन अंक बघितले तर कधी आयुष्यामध्ये तुमचे रोमन अंक चुकणार नाही. आता सर्वप्रथम रोमन अंक म्हणजे काय ही गोष्ट लक्षात घ्या, कारण रोमन अंकाचे काही दोन प्रकार पडतात. काय? रोमन अंकाचे दोन प्रकार पडतात. बघा काय, रोमन अंकाचे दोन प्रकार पडतात. एक देवनागरी, काय देवनागरी, दुसरं आंतरराष्ट्रीय संख्या, काय दुसरं आंतरराष्ट्रीय संख्या, काय आंतरराष्ट्रीय संख्या. आता मित्रांनो लक्षात घ्या, देवनागरीमध्ये जी काही संख्या असते ती कशी असते? 1 2 1 2 3 4 5 या प्रकारे संख्या असतात. आंतरराष्ट्रीय संख्यामध्ये काय हो, 1 2 3 4 5, काय 1 2 3 4 5 एवढं आपल्याला माहिती असतं मित्रा. ही देवनागरी म्हणजे आपल्या मराठीतली लिपी, मराठीतले अंक आणि हे तुमचे इंग्रजी तुमचे अंक. आता मला सांगा याच्या पलीकडं, कारण भारताने काय, भारतावरती कोणी 75 वर्ष राज्य केलं रे? कोणी केलं राज्य भारतावरती? 75 वर्ष कोणाचं राज्य होतं? कोणाचं कोणाचं होतं राज्य? युरोपाचं. युरोपाने आपल्यावर राज्य केलं का नाही? किती वर्ष? 75 वर्ष. मग आपल्याला ह्या दोनच गोष्टी माहीत होत्या. कुठल्या? देवनागरीचे तुम्हाला अंक माहीत होते आणि आंतरराष्ट्रीय संख्या माहीत होत्या. पण युरोपातले लोक खूप हुशार होते. त्यांनी काय केलं, असे तुम्हाला काय दिलं, अंक न देता, काय अंक न देता तुम्हाला काय केलं, हे आंतरराष्ट्रीय संख्याच्या ऐवजी 1 2 3 4 याच्यामधले काय दिले, इंग्लिश अल्फाबेटिकल दिले. काय दिले? अल्फाबेटिकल दिले. मग त्यांनी एक आता आपल्याला पैशावरती सर्व गोष्टी पैशावरती राज्य केलं त्यांनी, सर्व गोष्टी भारतातला लुबाडला. आता <coughs> त्यांना लुबाडला आपल्याला माहितीच नव्हतं त्यांच्या अक्षरात एक, मग ते अशी काही लावित अशी एखादी शर्यत बिर्यत, यम म्हणजे किती काय आपल्याला माहिती नव्हतं. पण त्यांनी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, काय एकला काय आपला हा एक इंग्लिश अक्षर, याला काय घेतलं त्यांनी? आय घेतलं. काय घेतलं? I. I म्हणजे किती? एक.
आलं लक्षात? आता मित्रांनो, जे शब्द काय सांगणार आहेत, हा पाहिला तुमचा नियम. आता जर दोनला काय घेतलं? Double I. तीनला काय घेतलं मित्रा? Triple I. म्हणजे सांगायचा याचा अर्थ काय? सांगायचा अर्थ असा की एका अक्षराची काय, एका अक्षराची किती वेळेस पुनरावृत्ती होती? तीन वेळेस होती. काय होती? तीन वेळेस होती. मग भारताला शोध लागला की बाबा एक म्हणजे आय, एकच झाला. पण ती लय हुशार होती, डबल I दिलं. भारताला कळलंच नाही डबल I म्हणजे काय. ज्या दिवशी कळलं त्या दिवशी वर्ष दुसरं ओलांडलं. मग तिथं कळलं की दोन, भारताने शोध लावला दोन, दोन आय म्हणजे दोन. पण ते हुशार होते, ट्रिपल I घेतलं परत. परत भारताला वाटलं की बा तीन आय म्हणजे काय, त्यांनी काय तीन. म्हणजे जर एका अक्षराची पुनरावृत्ती तीन वेळेसच होती आणि त्यांची बेरीज होती, कुठल्याही अक्षराची तीन वेळेस बेरीज होती. पण भारताचा शोध लावला मित्रांनो, तीन वेळेस भारताने शोध लावला, भारताला कळलं की तीन अक्षर काय त्यांची बेरीज होती. पण लय हुशार, मग त्यांनी डायरेक्ट काय केलं? पाचला उडी मारली. एकच्या नंतर काय घेतलं? पाच. मग पाचला कुठलं अक्षर घेतलं? व्ही अक्षर घेतलं. कुठलं? व्ही घेतलं. आलं लक्षात? मग 10ला कुठलं घेतलं? एक्स अक्षर घेतलं. आलं लक्षात? आणि मग 50ला कुठलं घेतलं रे? यल. आणि 100ला सी. आणि 500ला डी. आणि 1000ला काय घेतलं? यम घेतलं. मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या, ही गोष्ट तुम्हाला कळली. मग जर मग तुम्हाला व्ही दोनदा विचारलं तर काय होईल तयार? पाच आणि पाच 10. पण 10ला तर एक्स घेतलंय, बरोबर आहे. पण इथं गोष्ट लक्षात घ्या, एका अक्षराची जर पुनरावृत्ती दोन वेळ झाली तर त्यांची काय असती? बेरीज असती. जर मी इथं परत व्ही दिलं तर काय होईल? बरोबर आहे, 15 होईल. काय होईल? 15 होईल. मराठी भाषेत त्याची गिनती काय होईल? 15 होईल. ही गोष्ट लक्षात घ्या. आता दुसरी गोष्ट, मग ती लय हुशार होती. मग त्यांनी काय सांगितलं? नियम क्रमांक अजून एक आहे. काय? नियम क्रमांक 1. नियम क्रमांक 1 असं म्हणतो, कुठल्याही एका अक्षराला जर त्याच्या पुढे अक्षर लागले असेल, काय, त्याच्या पुढे अक्षर लागले असेल, आता समजा ह्या एक्सला जर आय लागलं तर काय होईल? ती संख्या वाढत जाते. काय होईल? ती संख्या वाढत जाते. म्हणजे काय तयार होईल हो? 11 तयार होईल. काय होईल? 11 तयार होईल. झालं नियम क्रमांक 1. म्हणजे कुठल्याही अक्षराला त्याच्या पुढे जर संख्या लागली तर काय तयार होईल? ती संख्या वाढत जाते. काय होईल? ती संख्या वाढत जाते. नियम क्रमांक 2.
नियम क्रमांक 2, कोणत्याही अक्षराला पाठीमागे जर संख्या लागली, पाठीमागे जर संख्या लागली तर ती संख्या काय होती? कमी होती. ती संख्या काय होती? कमी होती. मग आता मला सांगा, एक्स म्हणजे काय हो? 10. आय म्हणजे काय? 1. किती आले उत्तर तुमचं? 9 आले. का आलं? कोणत्याही संख्येच्या पुढे जर एखादं अक्षर लावलं तर ती काय होती? संख्या वाढत जाते. आणि कुठल्याही अक्षराच्या पाठीमागे जर एखादं अक्षर लावलं ती संख्या काय होती? कमी होती. आता भारताने एवढा शोध भारताला लागत गेला. भरपूर खूप हुशार होती. काय भरपूर आपली लोक पण हुशार होती. आपण शोध लावू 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 आपलं काय केलं, पूर्ण आपण हैराण झालो. आता मित्रांनो मग मला सांगा, तुम्हाला मी काय ओके हे लिहून लिहून घेतलं, ठीक आहे, पुसून घेतो. एवढं समजलं सर्वांना? समजलं? मग मला सांगा मित्रांनो, सी म्हणजे काय हो? 100. मग डबल सी 200 तयार झालं, ट्रिपल सी 300 तयार झालं. आता मला सांगा, झाली का एका अक्षराची पुनरावृत्ती 4 वेळेस, 3 वेळेस? याच्या पुढं होऊ शकत नाही. मग आता मला 400 लिहायचंय. काय लिहायचंय? 400 लिहायचंय. आलं लक्षात? मग आता तुम्हाला माहित आहे एक मोठी संख्या घ्यायची व्ही. आलं लक्षात? मग आता मला सांगा, हे व्ही म्हणजे काय? 500ला कुठली संख्या घेतली आपण? डी घेतली. मग ह्या डीच्या पुढं जर मी सी घेतलं तर काय तयार होईल? 600 तयार होईल. मग काय सांगितलं, कोणत्याही मोठ्या अक्षराच्या पुढे जर एक संख्या घेतली तर ती काय होती? वाढत जाती. जर ह्या अक्षराच्या पाठीमागे संख्या जर मी सी घेतली तर काय होईल? डी म्हणजे 500, सी म्हणजे 100. काय होईल? कमी होईल. 500 मधून 100 गेले, किती राहिले? 400. कळलं? 400. मग आता मला 500 लिहायचं आहे. काय? मला 500 लिहायचं आहे. मग सांगितलं ह्या संख्येच्या पुढं काय घ्यायची? दुसरं अक्षर लिहायचं. म्हणजे अल्फाबेटिकल दुसरं अक्षर लावलं तर काय होईल? डी म्हणजे 500, सी म्हणजे 100. काय तयार झालं तुमचं? 600. आणि डी म्हणलं तर 500 आणि डी सी म्हणलं तर 600. मग आता मला 700 लिहायचं आहे, मला वाढत गेलं, मग डबल सी काय 700. मग मला 800 लिहायचं आहे. झालं 500 आणि 3 800.
मग आता मला सांगा, सीचं किती पुनरावृत्ती झाली होतं? पण आता मला 900 लिहायचं. काय लिहायचं आहे? 900. मग आपल्याला 100ला तुम्हाला मी सांगितलं 1000ला कुठली संख्या म्हणतो आपण? एक गोष्ट लक्षात द्या, ती म्हणजे काय? LCDM. L म्हणजे 50, C म्हणजे 100, M म्हणजे 500, आपलं D म्हणजे 500 आणि M म्हणजे 1000. आता मला सांगा, मला 9 लिहायचं आहे, मग ह्या यमच्या पुढं 100ला आपण काय म्हटलंय? C म्हटलंय. मग यमच्या पाठीमागे C लावली म्हणजे काय? यम म्हणजे 1000, C म्हणजे 100. 100 1000मधून 100 मायनस झाले, किती राहिले? 900. किती राहिले? 900. आलं लक्षात? आता मग मला 1000 लिहायचं आहे, किती आलं? 1000. आलं लक्षात? यम म्हणजे 1000. आता दुसरी गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, मग मला आता 5000 लिहायचे, मला 4000 लिहायचे, मग मी तेच करू का? परत यम उलट पालट. मग आता मित्रांनो त्यांनी एक नियम क्रमांक असा सांगितला, कोणत्याही अक्षराच्या, काय सांगितलं बघा, नियम क्रमांक 3, नियम क्रमांक 3. त्यांनी असं सांगितलं, कोणत्याही अक्षराच्या डोक्यावर, काय, कोणत्याही अक्षराच्या डोक्यावर, काय डोक्यावर आडवी रेघ, काय आडवी रेघ असेल, रेघ असेल तर तिला काय म्हणावे हो? तिला काय म्हणावे? जर मी असं म्हटलं यमच्या डोक्यावरती आडवी रेघ, यम म्हणजे किती मित्रा? 1000, आणि आडवी रेघ म्हणजे काय? गुणिले 1000. आलं लक्षात? काय यम म्हणजे 1000 आणि त्याच्या डोक्यावरती जर आडवी रेघ म्हणलं तर किती झाले? 1000 गुणिले 1000. मग किती झालं? 10,000. सोपं झालं का नाही? हा, सोपं झालं का नाही? आता मला 5000 काढायचे, मला काय काढायचे? 5000 काढायचे. दुसरं उदाहरण, मग मला 5000 काढण्यासाठी मी काय करणार? यम डोक्यावरती गुणिले व्ही. यम म्हणजे काय हो? 1000. कळालं? मग 1000 गुणिले काय? 1000 गुणिले काय होलो? व्ही. म्हणजे व्ही म्हणजे किती? 5. किती झाले? 5000. किती झाले? 5000. मग इथं यम गुणिले एक्स म्हणल्या काय होईल? एक्स म्हणजे किती? 10. आलं लक्षात? एक्स म्हणजे किती? 10. मग आता 1000 गुणिले 10 किती? 10,000. आलं लक्षात? म्हणजे त्यांनी कोणत्याही डोक्यावरती जर आडवी रेघ मारली असेल त्याचा गुणिले अर्थ काय होतो? गुणिले 1000. काय? गुणिले 1000. मग आता मित्रा मी तुला सांगितलं 9000 काढ. काय? 9000 काढ.
मग आपल्याला उदाहरण 9000, 9000 आपल्याला काढायचे कसे माहिती नाही. मग आता मला सांगा, यमच्या डोक्यावरती गुणिले किती करावं लागणार? एक्स म्हणजे 10. मग या डोक्याचा काय होईल? I x. मग यम किती? यमच्या डोक्यावरती जर आडवी रेघ असेल म्हणजे काय? गुणिले 1000, गुणिले 1000. इथं किती? 9. किती झालं? 9000. किती? 9000. आलं लक्षात? आता मित्रांनो मला सांगा, काय मला उदाहरण सांगा, मी तुम्हाला उदाहरण देतो. घ्या, मला 15 हे अक्षर, काय 15 हे अक्षर, 15 हे अंक, 15 हे अंक कशामध्ये लिहा? रोमन अंकात लिहा. कशा? रोमन अंकात, रोमन अंकात लिहा. चला सांगा पटापट लवकर, फास्टमध्ये सांगा लवकर सर्वांनी, एकदम फास्ट सांगा लवकर, लवकर सांगा बरं, एकदम फास्ट, एकदम फास्ट. चला सांगा लवकर. हां, 15 हे अक्षर कसं लिहायचं हो? 10 एक्स व्ही, एक्स म्हणजे 10, व्ही म्हणजे 5. किती तयार झाले? 15. काय होईल? एक्स व्ही म्हणजे काय? 15. आता मित्रांनो मला दुसरं उदाहरण सांगा. 105 हे अक्षर काय? 105 हे अंक रोमन अंकात लिहा. 105. आता मला सांगा 100ला काय म्हणतो आपण? सी मानतो का नाही? मग मी काय सांगितलं, ह्या सीच्या पुढे जर एखादं अक्षर लावलं तर संख्या वाढत चालते. 5 म्हणजे काय? व्ही. म्हणजे सी व्ही म्हणजे किती? 105. सी व्ही म्हणजे किती? 105. दुसरं उदाहरण, दुसरं उदाहरण मला 1500 सांगा हो. 1500 अंक, 1500 हे अंक रोमन अंकात लिहा. काय होईल? काय होईल? यम व्ही. यम म्हणजे किती हो? यम व्ही का एम डी? एम डी. बरोबर लक्ष आहे मित्रांनो तुमचं, याचा अर्थ शिकवलेलं सार्थक होतंय माझं. एम डी, एम म्हणजे किती? 1000. डी म्हणजे 500. आलं लक्षात? दुसरं उदाहरण 10,000, 10,000 हे अंक, हे अंक रोमन अंकात लिहा, रोमन अंकात लिहा. चला सोडव पटापट फास्ट, चला फास्ट सोडवा लवकर.
सोडा लवकर, चला पर्याय उत्तर द्या पटपट फास्ट मित्रांनो, लवकर फास्टमध्ये, लवकर फास्ट, चला पटकन. झालं मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारे प्रश्न विचारल्या जातात. पण जसं तुम्हाला मराठीमध्ये काय मराठी या पुस्तकामध्ये तुम्हाला विसंगत घटक ओळखा असतं का हो बुद्धिमत्तेमध्ये? असतं का नाही? काय विसंगत घटक ओळखा. आता मित्रांनो मला सांगा, चला एक तुम्हाला सोडवण्यासाठी उदाहरण देतो बघा. विसंगत पर्याय निवडा. काय विसंगत घटक, विसंगत विसंगत पर्याय निवडा, पर्याय निवडा. घ्या मित्रांनो, एक मिनिट हा. हॅलो, हा बोला. हो बोला ना मॅडम. कुठल्या? हा बोला ना. येऊ नको म्हटलेत, येऊ नको म्हटले का? कृष्णा सरच बोलतोय मी. नाही नाही, असं नाही, ते कसं ग्राउंडवर बोलावं लागतं थोडंफार, ग्राउंड नाही केल्यावर. नाही तेच, नाही नाही तसं नाही, ग्राउंड नाही केलं तेवढं बोलावं लागतं, तेवढं आमचं कामच आहे. नाही तसं काय नाही विषय, लेक्चर चालू आहे माझं, मी लावतो तुम्हाला नंतर. हे असं असतं मित्रांनो, पालकाचे फोन येतात, आम्हाला उचलावं लागतं, पर्याय नाही, शिकवत असतं की. घ्या चला, एक नंबर CD CD plus काय CD plus C बरोबर आहे किती? ओके, दुसरा पर्याय यम वजा सी, यम वजा सी बरोबर. तिसरा पर्याय सी गुणिले सी गुणिले व्ही, सी गुणिले व्ही बरोबर. नंतर चौथा पर्याय यम भागिले यम भागिले डबल I बरोबर आहे किती? यम भागिले डबल I बरोबर आहे किती? चला सोडवा पटकन. मला सांगा यापैकी विसंगत घटक ओळखा, पटकन ओळखा लवकर. हा दुसरा. आता मला सांगा मित्रांनो, तुम्हाला शिकवलंय डी म्हणजे काय हो? 500. मग ह्या संख्येचं पुढे एखादी संख्या काय होती? वाढते. मग इथं काय झालंय? DC म्हणजे काय? 400. आलं लक्षात? मग आता मला सांगा सी म्हणजे काय? फक्त 100. किती तयार झाले? 500 तयार झाले. इथं M minus C, M minus M म्हणजे 1000, मायनस सी म्हणजे 100, किती झालं? 900. आता इथं सी म्हणजे 100 गुणिले व्ही म्हणजे 5, किती तयार झालं? 500. आता इथं यम म्हणजे 1000, यम म्हणजे 1000 भागिले किती? 2, बेपंच 10. मग मला सांगा इथंही 500, इथंही 500, इथंही 500. आलं लक्षात? ह्या स्वरूपात आपल्याला काय करावं लागतं? उत्तरं सोडावी लागतात. आता मग इथं आपला पर्याय काय आला? 900. आपलं काय उत्तर असणार आहे? 900. आलं लक्षात? चला दुसरं घ्या, उदाहरण क्रमांक 2. समजलं का सर्वांना कसं सोडवायचंय? आता हे तुमच्यासाठी, मला सर्वांनी उत्तर पटापट सांगा. घ्या आता हे झालं विसंगत पर्यायामध्ये पण तुम्हाला रोमन अंक येऊ शकतात. दुसरं पदावलीमध्ये पण रोमन अंक असतात. काय पदावलीमध्ये पण खूप महत्त्वाचं मित्रांनो, हे कोणी शिकवत नाही. आता घ्या M minus C, M minus C गुणिले व्ही गुणिले व्ही प्लस डी बरोबर आहे किती? प्रश्न आहे मित्रांनो तुम्हाला, त्याचा पर्याय घ्या. आता सोडवा लवकर. एम मायनस सी गुणिले व्ही प्लस डी बरोबर आहे किती? सांगा मित्रांनो उत्तर काय? का आलं? एम म्हणजे किती हो? 1000. सी म्हणजे 100, व्ही म्हणजे 5, प्लस डी म्हणजे 500, डी म्हणजे 500. आता मला सांगा, आपण कंचू बागू बेव बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार शिकतोय सर्व. मग आता मला सांगा, पहिल्यांदा इथं काय करायचा? गुणाकार करायचा का वजाबाकी करायची? बॉडमासच्या पद्धतीने शिकवलंय तुम्हाला. काय करणार हो? 100 5 गुणिले 100 किती झाले? 500. मायनस किती? 1000 प्लस काय होईल हो? 500. आता प्लस आधी होईल का मायनस होईल? प्लस आधी होईल का? मग प्लस केलं तर झिरो उत्तर येतं आपलं.
कंचू बागू बेव.
बेरीज वजाबाकी.
हां, आता मला सांगा, 1000 मधून 500 गेले, किती राहिले हो खाली? 500 प्लस 500. आता मोठ्या संख्येचं चिन्ह कुठलं इथं? प्लसच आहे. इथं मायनस आहे ह्या छोट्या संख्येचं. उत्तराला कुठल्या संख्येचं चिन्ह द्यावं लागतं? मोठ्या संख्येचं. मग कुठल्याही संख्येच्या अलीकडे संख्या इथं जर प्लस असेल तर द्यायची गरज आहे का? नाही. 500 आणि 500 किती? 1000. बरोबर आहे. किती? 1000. तुम्हाला पदावलीमध्ये पण असं विचारल्या जातं. चला सांगा पटकन दुसरं उदाहरण तुमच्यासाठी. हे लिहिलं का सर्वांनी? चल ठीक आहे, पुसतो. घ्या. डी भागिले व्ही, डी भागिले V plus double C, double C भागिले एल बरोबर आहे किती? सोडवा मित्रांनो फास्ट. बरोबर आहे किती? बरोबर आहे किती? सांगा मित्रांनो, उत्तर काय येईल? काय हो, काय कळलं काय? काय डी व्ही काहीच कळलं नाही ना? हां, अवघड असते असं. हां, सर्व मध्ये मॅथ शिकलो पण आम्हाला डी म्हणजे काय माहीत नाही. त्यामुळे आपल्यावरती काय केलं युरोपाने? किती वर्ष राज्य केलं? 75 वर्ष राज्य केलं. म्हणून माय युरोप लय हुशार होती. आपण जसं जसं सुधारणा करत चाललो तसं ते काय करत गेली, त्यांची ऑटोमॅटिक आपल्या पुढं सुधारणा करत गेली. हां, मग आता आपल्याला शेवटी ते गेल्याच्या नंतर शोध लागला की ही गोष्ट म्हणजे काय. हां, मग त्यांनी काय सांगितलं होतं? डी हे अक्षर काय हो, म्हणजे काय म्हणलं रोमन अंकात? 500 भागिले व्ही म्हणजे काय हो? 5 प्लस सी म्हणजे फक्त 100. मग मी सांगितलंय तुम्हाला नियम क्रमांक 1 मध्ये की बाबा एका अक्षराची किती वेळेस पुनरावृत्ती होऊ शकते? 3 वेळेस. मग त्यांची काय होणार? बेरीज होणार. सी म्हणजे 100, हे दोनच अक्षर आले खेटून तर किती झाले? 200. सी म्हणजे परत 100 भागिले आता काय रो 5 1 5, किती राहिले इथं? 100, इथं 2, किती तयार झाले? किती तयार झाले? किती?
102.
102. किती? 102. बरोबर आहे का? चेक करा, उत्तर बरोबर आहे का?
याच्या जागी 100.
कशाच्या?
200 अपॉन 5 50 खाली 100 जागी 50.
इथं सी दिले ना, सी आहे, एल आहे का?
L आहे.
सॉरी सॉरी, एल म्हणलं तर काय असणार? 50. काय असणार? 50. मला वाटलं सीत लिहिलं काय की मी. हा, काळजी करायची गरज नाही. आता 0 0 कटला, किती आलं? 5 चौक 20, म्हणजे इथं किती येणार? 4. मग तुमचं उत्तर काय येणार? 104. काय? 104. मित्रांनो, हे तुम्हाला कोणी शिकवणार नाही, हे फक्त आम्ही शिकवतो. आणि आलं लक्षात? असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला काय करा, जर चांगलं वाटलं तर सबस्क्राईब करा आणि नाही वाटलं तर तरी करा. धन्यवाद.